महिला दिनानिमित्त मी एक नवं काहीतरी सुरू केलंय आणि त्याच्यामध्ये मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी, म्हणजे माझं पेज तुला माहितीये कोल्हापुरी पोरगी आहे आणि याच्यावर मला मराठी पोरींना इन्व्हाइट करायचं होतं आणि त्यांच्या एकंदरीत प्रवासाविषयी किंवा असं फनी टाईप व्हिडिओ कॉल केला म्हटल्यावर असं मैत्रिणीशी बोलतोय तसंच बोलायचंय, फक्त थोडं काहीतरी वेगळं म्हणून. शेवटी वेडी आहे ना मी. <laughs> भागी ब्रो, कशी आहेस?
<laughs> मस्त, तू बोल.
<laughs>
कोल्हापूरची मुलगी कशी?
कोल्हापूरची मिरची आहे अजून तशीच आहे ठसठशीत. <laughs> बरं, मी तुला आता सुरुवातीला भागी ब्रो असं म्हंटलो, आता हे नंतर ज्या वेळेला अपलोड होईल तेव्हा बरेच जण विचारतील ब्रो हा काय प्रकार आहे, तर मला वाटतं तूच सांगावीस ब्रोची भानगड.
कोल्हापूर सारखीच तिखट मिरची आहे का? ब्रो हे खरं तर तुला आणि मला दोघींनाही माहिती आहे की मुंबईमध्ये एव्हाना बाकीच्या सर्व सिटीमध्ये नॉर्मली आपण मित्राला किंवा मैत्रिणीला असं फुल पद्धतीने बोलतो, सो आपण ब्रो बोलतो. It's not like bro म्हणजे भाऊ.
तुझ्यापासून मला सवय लागली ब्रो म्हणण्याची, त्यामुळं ब्रो भानगड is equal to Bhagi bro.
बरोबर.
<laughs> ठीक आहे, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ कॉल करायला लागलोय, कसं वाटतंय?
बऱ्याच वर्षांनी.
ओ, बऱ्याच वर्षांनी. माझं व्याकरण चुकलं वाटतं.
<laughs> कोल्हापुरात कोल्हापूरकरांचं व्याकरण कधीच बरोबर येत नाही.
फायनली कोणतरी भेटलं. <laughs> आम्हाला व्याकरण जमतच नाही आणि हा आमचा अभिमान आहे.
पण तुम्हाला माणसं जोडायला नक्कीच चांगल्या पद्धतीने जमतं.
विषय आहे का? काय सांगशील भागी ब्रो माझ्याबद्दल? <laughs>
हम्म. तुझ्याबद्दल सांगायचं झालं तर मला एक मुलगी म्हणून सांगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून सांगायला आवडेल. असं व्यक्तिमत्व
थांब, मी चेष्टा केली. थांब थांब थांब, चेष्टा केली, एवढं सिरियसली नको घेऊ.
पण मला सांगायला आवडेल.
नको. तू मुंबईमध्ये होतीस ना आता?
ओके, मी आहे मुंबईमध्ये अजून.
आहेस अजून?
या, कुठे गेली?
इतके वर्ष कसं काय इंजिनिअरिंग क्षेत्राला आपलंसं केलीस?
मुंबई ही अशी गोष्ट आहे ना की एकदा जर तिची सवय लागली ना, तुला ते शहर सोडून दुसरीकडे जायची कधी इच्छाच होत नाही.
मग ते म्हणतात ते खरं आहे का, मुंबई म्हणजे मायानगरी?
हो, ही गोष्ट खरी आहे. मग ती स्वप्नांची असू शकते, नाहीतर इतरही गोष्टींची असू शकते. ते प्रत्येकावर डिपेंड असतं.
मुंबई आता तू मूळची आहे कोपरगावची, मग तुला कोपरगाव ठीक वाटते की मुंबई ठीक वाटतं?
शेवटी मला एक अ, जो म्हणजे आपलंसपणा, एक जी निवांतपणा, शांतता असते ती ऑब्व्हियसली मला घरी जाऊनच मिळते, स्वतःच्या घरी.
बर
पण त्याच्यानंतर जेव्हा एक स्वतःच्या आयुष्याकडे मी घेते, जेव्हा आपण ध्येयवेडे म्हणतो, आपण एखाद्या कोणत्या तरी मार्गावर असतो, तेव्हा ते जेव्हा जायचं असतं तर तेव्हा मला मुंबईच वाटते की नाही, म्हणजे इथे मी आहे जिथे मी प्रत्येक गोष्ट मिळवू शकते असं मला वाटतं. इथे माझी काय म्हणतात ती प्रगती होऊ शकते असं मला वाटतं.
बर बर. कितपत प्रगती झाली म्हणजे?
ती शांतता मला जिथपत तुला दिसतीये तिथपतच. <laughs>
तुला सांगू का, तुझ्या तरी माझ्यात एक कॉमन गोष्ट कुठली आहे? मला आहे ना फार बारीक व्हायचंय पण मी होत नाही, आणि तुला फार मोठं व्हायचंय पण तूही होत नाहीस. शेवटी होत नाही हे कॉमन आहे.
हो, ही खूपच दुःखद गोष्ट आहे.
आणि हे असं आहे की मी कमी खातोय तरी मी बारीक होत नाही, आणि तू जास्त खातीस तरी तू ढोली होत नाहीस. काय करायचं याला?
ते तर आहे. काहीच करू शकत नाही आपण, फक्त एक्सेप्ट करू शकतो.
<laughs> Accept this situation.
If you cannot change it.
Okay. तुझ्या आयुष्यातील सुपर वुमन किंवा आयडॉल गर्ल कोण आहे?
First of all obviously माझी आई.
बर, का?
कारण की आपण बाकीच्या स्त्रियांना नक्कीच धडपडताना, यश मिळवताना बघतोच, पण आपली आई म्हणजे मला वाटतं की माझ्यासाठीच नाही तर जवळजवळ प्रत्येक मुलीसाठी तिची आईच असणार आहे. कारण लहानपणापासून जसं आपण मोठं होत जातो, आपण कोणत्याही गोष्टीकडे जातो, आता तुझाच विषय घे, सपोज तू स्पर्धा विश्वात बोललीस किंवा दुसऱ्या कोणत्याही विषयात बोलली तर आपल्याला नेहमी पुढे नेणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे आपली आई असते, जी कधी कधी आपले पप्पाही कधी कधी एखाद्या वेळेस सिच्युएशनला कधीतरी डगमगतात, पण आपली आई असते जी खंबीरपणे असते. मग माझ्या सिच्युएशन मध्ये असंच दिसलंय की नेहमी नेहमी माझ्या आयुष्यात जेव्हा काही असा मोठा निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा माझी आई जास्त पाठिंब्याने उभी राहते.
क्या बात.
असं जी जेव्हा ठामपणे जेव्हा ती एखाद्या गोष्टीमध्ये उभी राहते तेव्हा मला वाटतं की नाही यार, तिच्यासारखी स्ट्रॉंग व्यक्ती असूच शकत नाही, आणि मग तिच्याकडूनच ते मोटिवेशन मला मिळतं.
या निमित्ताने एकदा घरी आलो होतो तेव्हा काकूंच्या हातच्या जेवणाची आठवण झाली. सांग, विचारलं म्हणून काकींना.
नक्कीच. गेली परत जेवायला, त्याच्यानंतर आलीच नाही कधी. जेवण एवढं वाईट होतं का?
येतो येतो. नाही, अजिबात नाही, उलट चांगलं होतं म्हणून ते अजून काय म्हणतात इच्छा प्रकट होते खायची.
ओके, नक्की मग लवकर जेवूया सोबत.
पुढचा प्रश्न स्वतःला काय म्हणशील? I love you की I with you? स्वतःला म्हणायचंय, स्वतःच स्वतःला.
I love myself with being myself. म्हणजे मी माझ्यासोबत आहे आणि म्हणूनच मला स्वतःवरही तितकंच प्रेम आहे.
क्या बात आहे, भारी आहे उत्तर. अ, हल्ली आपण लाईक, कमेंट, शेअर बऱ्याच गोष्टी करतो. तर माझा असा प्रश्न आहे की तुला तुझी अशी कोणती गोष्ट शेअर करायची आहे इतरांना, तर तुला असं काय सांगायचंय की ही बाबा मी गोष्ट सांगते आणि याच्यातून तुम्ही सुद्धा शिका, अशी कोणती गोष्ट तू सांगू शकतेस, शेअर करायची आहे तुला?
अ, मी असं सांगू शकते की जेव्हा आपण दोघीही ज्या वयातून बोलतोय त्या वयामध्ये आपण खूप सारखे आणि खूप वेगळे आणि खूप विचित्र हे सगळेच अनुभव घेत असतो. तर या सगळ्या अनुभवांमधून मला वाटतं की एक असं मला बोलायचं असतं की एक करिअरही आपल्या ह्याच वयात घडत असतं. एक नॉर्मली आणि थोडी या मस्तीभर याच्यामध्ये एक सिरियस गोष्ट अशी की या सगळ्या गोष्टींना आपण थोडं म्हणजे काही गोष्टी त्यांच्या जागेवर आहेत योग्य, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण आपलं करिअर जे आपलं ध्येय आहे हे कुठेच मागं न सोडता, कुणासाठीच मागं न सोडता आपण आपल्या करिअरवर तसंच पुढे जात राहिलं पाहिजे. असे ज्या ज्या सिच्युएशन्स आहेत त्यातून आपण शिकत असतो, आपण पुढे जात असतो, आपण नव्याने आयुष्य घडवत असतो. परंतु आपले जे ध्येय आणि करिअर घडवायची जी वेळ असते ती निघून जाते. सो मला वाटतं की एक सांगावं असं वाटेल की सगळ्यांनी आपापल्या म्हणजे जे काही आपली इच्छा असेल आयुष्यात, प्रत्येकाची वेगवेगळी असते, तर त्या इच्छेमध्ये आपण नेहमी तत्पर राहिलं पाहिजे, नेहमी पुढे गेलं पाहिजे आणि कुणासाठी आपल्या इच्छांना कधीच मारता कामा नये. मग आपल्याला आयुष्यात कोणी ठरवू शकत नाही.
क्या बात आहे. म्हणजे आपलं पहिलं प्रेम आपलं ध्येय असलं पाहिजे.
बरोबर, एकदम म्हणजे माझ्या एवढ्या मोठ्या वाक्यरचनेला तू एका वाक्यामध्ये एकदम छान असा सारांश केला त्याचा.
दिल से दिल से बात.
या.
ठीक आहे. अं, मला एक विचारायचंय तुला, सध्या जी घटना घडली पुण्याच्या स्वारगेटमध्ये, माहिती असेल तुला, अं, तू सुद्धा मुंबईमध्ये जॉब करतेस, इंजिनिअरिंगचं हे करतेस, तर अशा घटना घडतायत म्हणजे अगदी आता गावामध्ये ठीक होतं किंवा जिथं वर्दळ नाही तिथे ह्या गोष्टी घडत होत्या तिथपर्यंत ठीक होतं, पण आता वर्दळ असणाऱ्या किंवा शहरी भागामध्ये सुद्धा अगदी स्वारगेट सारख्या ठिकाणी अशा गोष्टी मुलींबाबत घडतायत. तर मग तुला, तू सुद्धा मुंबई सारख्या नगरीमध्ये राहतेस, जॉब करतेस, तर तिथं आलेला तुला अनुभव आणि या अनुभवातून म्हणजे वाईट असं नाही म्हणता येणार, पण जे काही अनुभव आले असतील किंवा तू आतापर्यंत जे काही अनुभवलेस त्यातनं इतर मुलींना आणि कालची घटना जी घडली तर त्या एकंदरीत सर्व संदर्भात तुला काय वाटतं आणि तू काय सांगशील?
खरं तर ती घटना बघितल्यानंतर मलाही धक्काच बसला आणि स्वतःबद्दल थोडीशी भीतीही वाटायला लागली. कारण कधी इमर्जन्सी असते, कधी काही कारण असतं, आपण अर्जंटली जातो कुठे ना कुठे, मुंबई असो, पुणे असो, गावी असो, आपण जात असतो. आणि खरं तर आपल्याला आपल्या ध्येयप्राप्तीसाठी म्हणजे आपण प्रत्येक वेळी घरच्यांवर, आपल्या वडिलांवर, भावावर किंवा आपल्या पतीवर आपण डिपेंड नाही राहू शकत. सो आता सिच्युएशन तर अशी खरंच घडलेली घटना ही वाईट होती. प्लस म्हणजे वेळ आणि काळ आणि प्लस ठिकाण बघितलं तर सर्वांनाच अचंबित करणारी होती. तर मला एवढंच वाटेल की फक्त म्हणजे स्वतःची काळजी घ्यावी. कुणी आपल्याशी आता शेवटी आपणही बोलतो की म्हणजे असं नाही होत पॉसिबल, आपण बोलतो लोकांसोबत, पण शेवटी जितकं टाळता येईल तितकं टाळावं. जितके जास्तीत जास्त लोक म्हणजे जर नसेल ओळखत तर मला तरी वाटतं आपण सध्याची सिच्युएशन बघून मला तरी असं जाणवायला लागले की अननोन व्यक्तीसोबत आपण बोलायलाच नको, त्यांना काही विचारायलाही नको. जे काही योग्य स्रोत आहे त्या स्रोतांमार्फत आपलं आपण जायला पाहिजे, तिथल्याच लोकांसोबत तेवढं कामापुरती कम्युनिकेशन ठेवलं पाहिजे. आणि त्यानंतर आपली जवळची व्यक्ती सोडली तर मला वाटत नाही की आपण कुणावर विश्वास ठेवावा सध्याच्या घटनानंतर तरी मला असंच वाटतं.
आता तू जवळची व्यक्ती असं बोललीस तर जवळची व्यक्ती याबद्दल तुझी काय संकल्पना आहे? म्हणजे जवळची म्हणजे नेमकं कोण?
प्रत्येकाची भाषा बदलत असेल जवळची व्यक्तीबद्दल. मला म्हणायचं थोडक्यात विश्वासू व्यक्ती.
ठीक आहे. मुलगी म्हणून तू सल्ला दिलास आणि एक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा मुलींसाठी खूप चांगला सल्ला दिलास. आम्ही बोलणारे माप बोलत असतो, पण शेवटी त्या सिच्युएशन मध्ये राहणारी माणसंच जो काही असेल तो खरा सल्ला देऊ शकतात. माझा पुढचा प्रश्न आहे तुला ना, मी काही व्हीआयपी क्वेश्चन विचारणार आहे. हे व्हीआयपी क्वेश्चन फनी असतील. आता थोडस सिरियस मूड वरून आपण फनी मूडवर येऊयात.
ओके. व्हीआयपी क्वेश्चन नॉर्मल लोकांना कसे?
मजेशीर <laughs>
अच्छा, व्हीआयपी व्यक्ती व्हीआयपी क्वेश्चन विचारतात. हा, ओके.
तुझ्या अर्थी असेल कदाचित व्हीआयपी म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन, पण माझ्या अर्थी व्हेरी इडियट पर्सन असा माझा फुल फॉर्म आहे.
हा, बोल.
ठीक आहे.
नाही.
पहिला प्रश्न माझा व्हीआयपी क्वेश्चन मधला, पाण्यातल्या माशांना तहान लागत असेल का?
हो,
का
कारण की त्यांनाही एनर्जी लागते. आपल्याला जशी काही ताण आपल्याला जास्त कधी लागते, आपल्या बॉडीमध्ये एनर्जीची गरज असते तेव्हा तसं पाण्यामध्ये तेही पोहतात.
शेवटी शेवटी ते पाण्यातच असतात ना, आयुष्य त्यांचं पाण्यातच असतं, मग तरी पण त्यांना तहान लागते.
आता आपण पण तर जमिनीवर आणि हवेत राहतो, म्हणजे आपलं आयुष्य तर हवे ऑक्सिजनच्या आसपास आहे, पण तरीही आपण ऑक्सिजन घेतो ना.
बापरे, इंजिनिअरिंगचा अभ्यास खरा गेला तुझा.
तसं ते पाण्यातल्या त्यांना नाही नाही, इंजिनिअरिंग मध्ये नव्हतं, पण असं मी अंदाज लावतीये.
ओके. तुला माहित आहे का, लहानपणी आम्ही असं कुणी विचारलं का नाही तुला कोण व्हायचंय, आमचं उत्तर असं ठरलेलं असायचं, म्हणजे सगळीच अशी म्हणायची मला इंजिनियर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, पण वाटायचं फक्त.
हो.
पण तू तर इंजिनियर झाले, पण खरंच लहानपणी वाटलं होतं का तुला इंजिनियर व्हायचंय?
हो, म्हणजे माझं काही सिच्युएशन्समुळे थोडं प्री डिसायडेड होतं की मी इंजिनिअरिंगच करेल असं.
एवढा गॅप देऊन उत्तर.
तसं हो हो, त्याचा अर्थच म्हणून मी म्हणून मी एक्सप्लेन करताना बोलले की सिच्युएशन नुसार. खरं तर मला मेडिकल करायलाही आवडलं असतं, पण माझ्याकडे एज, फायनान्शियल या सगळ्या गोष्टींचे थोडे रेस्ट्रिक्शन्स होते, म्हणून मी इंजिनिअरिंग हा पहिल्यापासूनच मी पर्याय निवडला होता असं. म्हणून मी मेडिकलचे सब्जेक्ट पण नव्हते घेतले आणि क्लिअर होतं की इंजिनिअरिंगच करायचे.
व्हीआयपी दुसरा क्वेश्चन, हत्ती फ्रीज मध्ये कसा जाईल?
ओके. हत्ती मध्ये नाही जाऊ शकत यार. इंजिनिअरिंग म्हणून तू काही पण विचारशील काय?
व्हीआयपी क्वेश्चन आहे, त्यामुळं उत्तर पाहिजे. नाही जाऊ शकणार हत्ती फ्रीज मध्ये?
हत्तीचं पिल्लू जाऊ शकेल, हत्तीचं खेळणं जाऊ शकेल, ओरिजिनल हत्ती कसा जाऊ शकेल?
काय इतका अभ्यास करून काय शिकलीस?
हत्ती फ्रीज मध्ये, एक मिनिट थांब, फ्रीज मध्ये कसा जाऊ शकेल?
सिंपल आहे, ऐक ऐक ऐक, सिंपल.
पायाने. असं उत्तर आहे का?
दार उघडून.
मग पायानेच ना.
साधी गोष्ट आहे.
ओके.
ठीक आहे, शब्द देते आणि त्या शब्द तुझ्या आयुष्यातील कोणत्या व्यक्तींना तू डेडिकेट करशील ते सांगायचंय मला. ठीक आहे, पहिला प्रश्न.
आता माझ्या पर्सनल व्यक्तींची नावही मी तुला सांगायची का?
असं काही नाही, आता आई आई असेल, आई सांगू शकतेस, आईचं नाव थोडीच सांगायचंय असं.
ओके ओके. हो हो.
छकुली
<laughs> मी स्वतः.
हा शब्दच नाहीये मुळात, मला अचानक आठवलं म्हणून बोललो.
ओके.
ठीक आहे, पहिला शब्द आहे व्हीआयपी. तुझ्या आयुष्यात व्हीआयपी.
पप्पा. पप्पा. वडील.
क्या बात आहे. स्टार.
मम्मी.
जीवलग.
I can't mention the name.
भावाला तरी म्हणायचं ग, भावाला तरी वाटलं असतं आई शपथ बहिणीचा मी जीवलग आहे.
नाही, तू पुढचे शब्द बोल ना, मी त्याला रिलेटेड त्याला सांगेल ना.
नाही, तीनच माझे शब्द होते.
ओके, ठीक आहे.
ठीक आहे, आता जीवलग कोणच नसेल तर शेवटी राहू दे तिकडं. रॅपिड क्वेश्चन
मैत्रीणही असू शकते, मित्रही असू शकतो.
असू शकतो, तू म्हंटली असते तरी ठीक होतं, मैत्रीण किंवा मित्र,
ओके.
पण आता तरी ठीक आहे, गेला तो प्रश्न, पास्ट गेला, वेळ गेला, सगळं गेलं.
ओके. या.
रॅपिड क्वेश्चन, पहिला प्रश्न, मुंबई की कोपरगाव?
मुंबई.
ओ कर्मभूमी.
हम्म.
दुसरा प्रश्न, फॅमिली
पाच सोडून द्यायचा ना. फॅमिली की
फ्रेंड्स.
फॅमिली.
तिसरा, इंजिनियर की स्पीकर?
बोथ.
एकच.
स्पीकर.
क्या बात आहे. आणि आता शेवटचा प्रश्न रॅपिड क्वेश्चन मधला, बघूया काय उत्तर देतेस. तेजस्विनी की बिटकुल?
बिलकुल.
<laughs> ठीक आहे, झालेला आहे. बाकी तू तुझा वेळ दिलास कोल्हापुरी पोरगीवर, त्याबद्दल मनापासून आभारी आहे.
Thank you so much.
मुळात कोपरगावची आहेस, मुंबईत सुद्धा छोटी झालेली आहेस, कर्मभूमी तुझी ती असल्यामुळं.
Thank you so much बिलकुल.
आणि मोठी हो अंगानं लवकर.
तू पण कर्मानं मोठी होणार छोटीच राहा.
नागपूरहून
मी तुझे हे बघते, मला वाटतं वाव, ही किती एन्जॉय करते हिचा जॉब, ती जेव्हा वेगवेगळ्या ह्याच्यात जाते, अनाउन्समेंट वगैरे, सूत्रसंचालन, असं वाटतं की नाही यार, शी is improving, ती करतेय छान, म्हणजे ती आनंदी आहे त्या गोष्टीमध्ये.
मी मी ते भागी प्रो सोडून आता भागीदेवी म्हणू काय?
तर ते महत्वाचं असं मला वाटतं. No, it's okay.
एवढं मोठं नको करू मला.
नाही, तू एवढे जड जड शब्द मला ऐकू आल्यास जे मला पचना पण झाल्यात.
कसं आहे, वक्त्यांसमोर उभं राहिले की थोडी भाषा आपली आपोआपच आतून जड निघते ना.
हो, म्हणजे तुला असं म्हणायचं की मी जड बोलतोय?
नाही, तू वक्ता आहेस मला असं म्हणायचंय.
ठीक आहे, बाकी छान. तुला पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. छान वाटलं बऱ्याच वर्षानंतर असं ऑनलाईन भेटून आता,
तुला पण बिलकुल. व्हिडिओ कॉलवर बोलायला ऍटलिस्ट याच्या निमित्तानं तरी आपलं छान कम्युनिकेशन झालं.
आणि लवकरच आपण ऑफलाईन सुद्धा भेटू. भागी bro, Bye
Hope so. Bye.
Bye.